नमस्कार श्यामच्याई या संग्रहातील आजची आपली कथा रात्र तेहतीसावी गरिबांचे मनोरथ ही कथा आपल्याला आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा श्याम अलीकडे खिन्न दिसत असे आईच्या आठवणींचा तर तो परिणाम नसेल आईचे दुःखी व कष्टी जीवन मनासमोर येऊन तर तो कष्टी नसेल न झाला श्याम तुझ्या तोंडावर हल्ली हास्य खेळत नाही तू उदासीन का दिसतोस मनात कोणते विचार तुला त्रास देत आहेत रामने विचारले राम आपल्या देशात अपरंपार दुःख दैन्य दारिद्र्य आहे मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे पण त्या माझ्या भारतमातेच्याच जणू आहेत ही भारतमाता दैन्यात कर्जात बुडाली आहे तिच्या मुलांना खायला नाही प्यायला नाही धंदा नाही शिक्षण नाही माझे आतडे तुटते रे हे दुःख माझ्याने पाहवत नाही माझी छाती दुभंगून जाते पारतंत्र्याने भारताची केवढी हानी झाली आहे जिकडे तिरके कर्ज दुष्काळ आणि रोग लहान लहान मुले जन्मली नाहीत तो मरत आहेत कोणाच्याही तोंडावर जराही रया नाही तेच उत्साह कोठे दिसत नाही जीवनाचे झरेच जणू आठून गेले पारतंत्र्य सर्व भक्षक आहे सर्व संहारक आहे हिंदुस्थानात आज मरण आहे जीवन नाही शोक आहे आनंद नाही कृतज्ञता आहे कृतज्ञता नाही लोभ आहे प्रेम नाही पशुत्व आहे माणुसकी नाही अधर्म आहे धर्म नाही भीती आहे निर्भयता नाही बंधणे आहेत मोकळेपणा नाही रूढी आहेत विचार नाही हे विराट दुःख सर्वव्यापी दुःख माझ्या लहानशा हृदयाची होळी करते माझ्या आईसारख्या लाखो आया या भारतात आहेत त्यांची सोन्यासारखी जीवने मातीमोल होत आहे मी होऊ नये तर काय करू श्याम बोले ना श्याम दुःख पाहून दुःख दूर करण्यास उठावे अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे बंद पाहून बंद तोडण्यास सरसावे निराश का व्हावे वीराला जितकी संकटे अधिक तितका चेव अधिक स्फूर्ती अधिक राम म्हणाला परंतु मी वीर नाही तुम्ही वीर आहात मला तुमचा हेवा वाटतो तुमच्यासारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते परंतु माझ्या आशेचा तंतू तुटतो माझी ऐट उसणी असते मी जिवंत आशा नसते श्याम म्हणाला निराश होणे म्हणजे देवाला विसरणे निराशा म्हणजे नास्तिकपणा शेवटी सारे चांगले होईल अंधारातून उजेड येईल असे मानणे म्हणजे अतिकभाव्य राम राम म्हणाला परंतु निशा संपून आलेल्या उशीची पुन्हा निशा होणार आहे ना जग आहे ते तेच आहे या जगात काय सुधारणा होत आहे ते मला समजत नाही जाऊ दे फार खोला जाऊ नये आपल्याला करता येईल ते करावे दगड उचलावा काटा फेकावा फुलझाड लावावे रस्ता झाडावा कोणाजवळ गोड बोलावे गोड हसावे आजाऱ्यांजवळ बसावे रडणाऱ्यांचे अश्रू पुसावे दोन दिवस जगात राहणे माझ्यासारखे याहून जास्त काय करणार या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कोठवर ठिगळे जोडणार अरे आपण संघटना करू नवविचार फैलावू दैन्यहरू भाग्य आणू माझ्या तर रोम रोमी आशा नाचत आहे राम म्हणाला प्रार्थनेची घंटा झाली बोलणे तेवढेच थांबले प्रार्थना मंदिरात साळी मंडळी जमली अत्यंत शांतता होती तिथे आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर रामच पद म्हणू लागला रामणे आशेचे दिव्य गाणे म्हटले एक अंधूक हास्य श्यामच्या ओठावर खेळू लागले श्याम म्हणजे आशा निराशांच्या द्वंद्वयुद्धाचे स्थान होता आज असेल उद्या रडेल आज उड्या मारील उद्या पडून राहील श्याम म्हणजे एक कोडे होते प्रार्थना होऊन गेली श्यामची गोष्ट सांगण्याची वेळ झाली श्याम बोलू लागला गड्यानो दापोलीवरून निराश होऊन मी घरी गेलो होतो आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी मी गेलो होतो आई या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही मी करू तरी काय वडील म्हणाले शाळेत नादारीसाठी उभा राहा मी वर्गात नादारीसाठी उभा राहिलो तर मास्तर म्हणतात अरे श्याम गरीब का तू आहेस बस खाली आई आपण एकदा श्रीमंत होतो हे लोकांना माहीत आहे परंतु आज घरी खायला नाही हे त्यांना माहीत नाही सांगितले तर पटत नाही वर्गातील मुलंही मला हसतात मी खाली बसतो श्याम तू आता शाळा सोडून दिली पाहिजेस आई शांतपणे म्हणाली आई आत्ताशी तर माझी इयत्ता पाच झाली एवढ्या शाळा सोडून काय करू आज माझा काय उपयोग आहे मला आज काय कमवता येणार आहे असे मी आईला विचारले तुला कोठेतरी रेल्वेत लावून देऊ असेही म्हणत होते ते तरी काय करतील तुला फी वगैरे द्यावी लागते घरी कुरकुर करतात शाळा सोडणे हेच बरे दर कोठे नोकरी मिळाली तर आई म्हणाली आई एव्हाणापासूनच का नोकरी करायस लागू या वयापासून का हा नोकरीचा भुंगा मागे लावून घेऊ आई माझ्या केवढाल्या उड्या केवढाले मनोरथ किती स्वप्ने मी खूप शिकेन कवी होईन ग्रंथकार होईन तुला सुखवीन आई साऱ्या आशावर पाणी ओतायचे सारे मनोरथ मातीत लोठायचे का मी जणू कवी होऊनच बोलत होतो माझ्या ओठांना नाचवीत होतो श्याम गरीबांच्या मनोरथांना धुडीतच मिळावे लागते गरीबांच्या स्वाभिमानाला मातीत मिळावे लागते गरिबांना पडेल ते करणे भाग आहे पुष्कळशा सुंदर कळ्या किडी कीडच किड़ खाऊन टाकतात आई मला म्हणाली आई मला फार वाईट वाटते माझ्याबद्दल तुला नाही का काहीच वाटत तुझ्या मुलाच्या जीवनाचे मातोरे व्हावे असे तुला वाटते का मी मोठा व्हावे असे तुला नाही वाटत का मी आईला विचारले माझ्या मुलाने मोठे व्हावे परंतु पित्याला चिंता देऊन पित्याला दुःख देऊन मोठे होऊ नये स्वतःच्या पायांवर उभे राहून मोठे होता येत असेल तर त्याने व्हावे पित्यावर विसंबून राहायचे तर त्यांच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे आई म्हणाली आई मी काय करू मला मार्ग दाखव आजपर्यंत तू मला शिकवलेस यावेळेस काय करू ते तूच सांग मी आईला म्हटले आईबाप सोडून ध्रुव राणात गेला घरदार सोडून तो मनात गेला देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो राणात गेला तसं तू घर सोडून बाहेर जा बाहेरच्या अपाट जगात जा ध्रुवाने देवासाठी तपशऱ्या केली उपवास केले तू त्याप्रमाणे विद्येसाठी कर तपश्र्या केल्याशिवाय काय मिळणार जा स्वतःच्या पायावर उभारा उपास तापास काढ आयास सायास कर विद्या मिळव मोठा होऊन विद्यावंत होऊन घरी ये आमचे आशीर्वाद तुझ्याबरोबर आहेत कोठेही असलास तरी तुझ्याजवळ मनाने मी आहेच दुसरे मी काही सांगू आईने स्वावलंबनाचा उपदेश दिला आई मी खरेच जाऊ का आई मी खरेच जाऊ का माझ्या मनातलेच तू बोललीस माझ्या हृदयात तू आहेस म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते आई तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे तिथे फी वगैरे कमी आहे मी तिकडे जाऊ माधुकरी वगैरे मागून जेवण करीन त्या लांबच्या गावात मला कोण हसणार आहे ते ते कोणाला माहीत आहे कोणाचे काही काम करीन तू कामाची सवय मला लावली आहेसच ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले जाऊ ना आईला मी विचारले जा मादुकरी मागणे पाप नाही विद्यार्थ्याला तर मुळीच नाही आळशी मनुष्याने भीक मागणे म्हणजे पाप जा गरीब विद्यार्थ्याला माधुकरीची परवानगी आहे कसाही राहा परंतु चोरी चहारी करू नको पाप करू नको सत्याचा अभिमान सोडू नको इतर सारे अभिमान सोड आपल्याला देता येईल ती मदत देत जा गोड बोलावे हसतमुख असावे जीव गोड तर सारे जग गोड मित्रमंडळी जोड कोणाला टाकून बोलू नको हृदय दुखवू नको अभ्यास झटून कर आईबापांची आठवण ठेव बहीण भावांची आठवण ठेव ही आठवण असली म्हणजे बरे ही आठवण तुला तारील सन्मानगावर नेईल जा माझी परवानगी आहे ध्रुवाला नारायण भेटल्यावर त्याने आईबाबांचा उद्धार केला तू विद्या देवतीला प्रसन्न करून घे व आमचा उद्धार कर आई प्रेरक मंत्र सांगत होती तारक मंत्र देत होती आई तू भाऊंची परवानगी मिळव त्यांची समजूत घाल मी सांगितले मी तुला ती मिळवून देईन निश्चिंत रहा तेच तशा अर्थाने काही बोलले होते असे आईने आश्वासन दिले रात्री जेवणे चालली सुकांब्यांचे लोणचे होते कुळीताचे पेटले होते म्हटले श्याम कोठेसा शिकायला जाऊ म्हणत आहे जाऊ द्यावं त्याला आई वडिलांना म्हणाली कोठे जाणार तेथेही पैसे पाठवावे लागतील हे दिडकी उचलून रोग देणे म्हणजे अशक्य झाले आहे एक एक काळी या हाताने हजारो रुपये मोजले परंतु याची आठवण कशाला माझी मतीच चालत नाही मी लाचार आहे आज मुलांनी शिकू नये असे का मला वाटते आपल्या होतकरू बुद्धिमान गुणी व कष्टाळू मुलांनी शिकू नये असे कोणत्या बापाला वाटेल परंतु करायचे काय असे वडील मोठ्या खेदाने म्हणाले तो जाणार आहे तेथेही पैसे पाठवावे लागणार नाहीत तेथे शिक्षण म्हणे फुकट असते तो माधुकरी मागणार आहे फक्त जाण्यापुरते दहा रुपये त्याला द्यावे म्हणजे झाले आई म्हणाली काही हरकत नाही स्वतःच्या हिमतीवर कोठेही शिकू दे नोकरीच दर असे काही माझे म्हणणे नाही फक्त मी शिकवायला असमर्थ आहे एवढेच माझा आशीर्वाद आहे वडील म्हणाले आमची जेवणे झाली मी आईजवळ बोलत बसलो होतो आई मग अण्णा जाणार वाटते लांब जाणार लवकर परत नाही येणार धाकटा पुरुषोत्तम आईला विचारत होता हो बाळ तो शिकेल व मग तुम्हालाही शिकवेल तुम्हाला शिकविता यावे म्हणून तो लांब जात आहे आई त्याची समजूत घालत होती शेवटी औंध संस्थानात जायचे ठरले वडिलांनी शुभ दिवस पाहिला जसा जसा तो दिवस जवळ येत होता तशी तशी माझ्या हृदयाची काल होत होती आता मी थोडाच आईला भेटायला वरचेवर येणार होतो इतके दिवस तिच्याजवळ होतो पाखरू कंटाळले की भुरकन आईजवळ उडून येत होते परंतु आता ते दूर जाणार होते आईला मदत करायला तिची कृपादृष्टी सांभाळायला मी शनिवारी रविवारी घरी यायचो पण ते भाग्य आता नाहीसे होणार होते आता मोठमोठ्या सुट्टीतही मला घरी जाता आले नसते पैशाशिवाय येणे जाणे थोडेच होणार प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागणार मला दहा रुपये देण्यासाठी वडिलांना किती ठिकाणी तोंड वेंगाडावे लागेल परंतु मी शिकण्यासाठी जात होतो पुढे आई बापां आईबापांना सुख देता यावे म्हणून जात होतो आईच्या सेवेला अधिक लायक होण्यासाठी जात होतो हाच एक विचार मला धीर देत होता डोळ्यातील पाण्याला थांबवीत होतो परंतु मी दूर गेल्यावर आईला कोण तिचे पाय सुट्टीत कोण चेपील श्याम तुझे हात कसे थंडगार आहेत ठेव रे माझ्या कपाळावर कपाळाची जशी लाही होत आहे असे आई कोणाला सांगेल तिचे लुगडे कोण धुवेल जेवताना तिच्याबरोबर गप्पा मारून तिने दोन गा जास्त खावे म्हणून कोण खटपट करील दळताना कोण हात लावी आई मी थारोळे भरून ठेवतो म्हणून कोण म्हणेल अंगण सारवायला शेण कोण आणून देईल आईला सारी मदत करायचा परंतु आता केव्हा परत येईन याचा नेमच नव्हता परंतु मी कोण मी कोण आईला सुख देऊ पाहणारा मला कशाला त्याचा अभिमान देव आहे ती त्रिभुवनाची आई तिच्या तिला साऱ्यांची चिंता देवाला साऱ्यांची दया साऱ्यांची काळजी माझ्या आईचा व उभ्या विश्वाचा परमथोर आधार तोच आणि तोच माझी बांधाभांध चालली होती रात्रीच्या वेळी बैलगाडी निघाव्याची होती आज रात्री जाणार हो जाणार आईला सोडून जाणार आईने दोन स्वच्छ गोधड्या काढल्या एक घोंगडी काढली मी आईला म्हटले घोंगडी कशाला मला एक तरट खाली घालीन त्याच्यावर एक गोधडी व दुसरी गोधडी पांघरायला तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायला ही गोधडी असू दे मला नको अरे तू परख्या मुलकात चाललास तेथे ना ओळख ना दे आजारी पडलास काही झाले तर असू दे आपली बाळ आमचे येथे कसेही होईल माझे आईक असे म्हणून ती घोंगडी माझ्या वळकटीत तिने बांधली मला थोडा चिवडा करून दिला थंडीच्या दिवसात ओठ फुटू नये म्हणून कोकम तेलाचा तुकडा दिला अंगबोट लागू नये म्हणून चार आवळ्याच्या वड्या दिल्या चार बिबेही असू चा देत असे म्हणाली व लोट्याच्या कोनाड्यातून तिने सर्व काढून आणले माझी ममताळू कष्टाळू आई बारीक सारीक गोष्टीतही तिचे लक्ष रात्री नऊ वाजताच गाडी येणार होती कसे तरी जेवण उरकले पोट आधीच भरून आले होते आईने हातावर दही वाढले थोडा वेळ गेला गाडी आली वडिलांनी सामान गाडीत ठेवू दिले मी धाकट्या भावाला म्हणाले आता तू हट्ट करत जाऊ नकोस आईला तू मदत कर हो आईला आता तू असे म्हणून मी त्याच्या पाठीवरून हात फिरवला मी देवांना नमस्कार केला आईने सुपारी दिली ती देवांना ठेवली नंतर वडिलांच्या पाया पडलो त्यांनी पाठीवरून हात फिरवला ते काही बोलू शकले नाहीत आणि आईच्या पायावर डोके ठेवले तर ते पाय अश्रूंनी भिजले आईने चुलीतला अंगारा लावून दिला शेजारच्या जानकी बहिणींकडे गेलो त्यांच्या पाया पडून म्हटले माझ्या आईला तुम्ही जपा आजारपणात मदत करा जा हो श्याम आम्ही आहोत आईला काळजी करू नको त्या म्हणाल्या पुन्हा आईजवळ आलो सांभाळ ती म्हणाली मी मानेने हू म्हटले आणि निघालो पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन मला झळमला पुन्हा त्याला मी पोटाशी धरले शेवटी दूर केले मी गाडीत बसलो वडील पायांनी पाठीमागून येत होते कारण गणपतीच्या देवळाजवळ मला उतरायचे होते तिठ्याजवळ गाडी थांबली मी वडील देवदर्शनास गेलो गणपतीला नमस्कार केला त्याचे तीर्थ घेऊन डोळ्यांना लावले त्याच्या चरणाचा शेंदूर कपाळी लावला माझ्या मायबापांना जप असा देवांना सांगितलं पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलं जप हो बाळ सांभाळ असे वडील म्हणाले मी गाडी चढलो वडील क्षणभर उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी वळले गाडी सुरू झाली बैल पळू लागले गाडी वाजू लागल्या माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली बाहेरच्या जीवन समुद्रात मी एकटा जाणार होतो त्या समुद्रात मरणार बुडणार का बुड्या मारून मोती काढणार या समुद्रात कोण कोण भेटेल कोण जोडले जातील कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील तारू कोठे रुतेल कोठे फसेल सारे अनिश्चित होते आईने दिलेल्या स्फूर्तीने मी निघालो तिने दिलेल्या धृतीच्या पंखावर आरोहण करून चाललो होतो ध्रुवाप्रमाणे जा आई म्हणाली कोठे तेजस्वी निशयाचा महामेरू परमपवित्र ध्रुव आणि कोठे तुझा शेमडा लेंबडा पदोपदी चुकणारा घसरनाना उर्तीचा श्याम मी रडत होतो बाहेर अंधार होता मोके अश्रू मी गाळीत होतो गावाची नदी गेली झोळाई सोमेश्वर गेली पालघडची हद्द केव्हाच संपली परंतु माझे लक्ष नव्हते अनेक स्मृती उसळत होत्या व हृदय ओसंडत होते आई तिची कृपादृष्टी असली म्हणजे झाले मग मी भिनार नाही तिचा आशीर्वाद हीच माझी अभेद्य कवच कुंडले ती लेऊन मी निघालो होतो मुलाला पोहावया शिकून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले या सागरात मी अनेकदा बुडून जाण्याच्या बेतात होतो कधी चिखलात रुतलो कधी वाळूत पडलो कधी लाठाने बुडवले परंतु पुन्हा पुन्हा मी वर आलो वाचलो अजून सारे धोके गेले आहेतच असे नाही अजूनही धोके आहेत परंतु ज्या आईच्या कृपेने आजवरी तरलो मरताना वाचलो पडलेला उठलो तिचीच कृपा पुढेही तारेल आज माझी आई नाही तरी तिची कृपा आहे आई मेली तरी तिची कृपा मरत नसते तिचा ओलावा आपणास नेहमी आतून मिळतच असतो